जितीन कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागामध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये गरजू लोकांना नेत्र तपासणी शिबिराच्या माध्यमातून चारशे पन्नास लोकांना चष्मे मोफत वाटण्यात आले. वानवडी येथील आयोध्या मूकबधिर शाळा विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला.
आता आपण जतीन कांबळे सरांचा वाढदिवस साजरा केला. आता जतीन कांबळे सर आणि मॅडम या दोघांसाठी प्रार्थना करूया. देव जतीन कांबळे सरांना खूप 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 मोठं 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 कर. कांबळे सरांच्या कामामध्ये कामामध्ये नेहमी त्यांना यश दे. मॅडमच्या आणि कांबळे साहेबांच्या मनात ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण कर, यासाठी प्रार्थना करूया. एक, दोन, तीन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती. Happy birthday sir.
संध्याकाळी प्रभागामधील धम्मदायाद बुद्ध विहारामध्ये सस्नेह संमेलनाचा कार्यक्रम करण्यात आला. नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन मुंढवा पोलीस चौकीचे वरिष्ठ अधिकारी ब्रह्मानंद नाईकवाडे यांनी या प्रसंगी साहेबांना जितीन कांबळे यांच्या कामाची स्तुती केली.
पोचतात व आपली सेवा गरीब गोरगरिबांसाठी देतात, हे याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. अशा यांच्या सेवाभावी स्वभावाला आमच्या शुभेच्छा आहेत आणि त्यांनी असंच उपरोक्त याच्या पुढे सुद्धा असंच काम करावं यासाठी आमच्या सदैव आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि आमच्या मनपूर्वक त्यांना शुभेच्छा आहेत. पुन्हा परत एकदा जतीन भाऊ कांबळे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी हडपसर विधानसभेचे कार्यक्षम आमदार माननीय चेतन विठ्ठल तुपे पाटील यांनी देखील या कार्यक्रमाची कौतुक करून जितीन कांबळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
दरवेळी जतीन भाऊ ज्यावेळी कार्यक्रम घेतात तेव्हा असेच समाजोपयोगी कार्यक्रम घेत असतात. समाजाशी त्यांची नाळ जुळलेली आहे. सर्वसामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य माणसाला कसा त्यातून त्याचा फायदा होईल या पद्धतीचेच ते नेहमी सामाजिक कार्यक्रम, अभिनव उपक्रम राबवत असतात. आज त्या माध्यमातून नेत्रचिकित्सा शिबिर, मोठं चष्मा वाटप आणि जर कोणाला त्यातून काही दुसरे आजार सापडले, मग त्यात मोतीबिंदू असेल तर त्याचं पुढच्या काळामध्ये मोफत असं शस्त्रक्रिया सुद्धा होणार आहे.
त्यामुळं या सगळ्या उपक्रमाच्या निमित्तानं या भागातील सर्वसामान्य जनतेचं आरोग्य सांभाळलं जाणार आहे. मी या अशा चांगल्या उपक्रमाबद्दल त्यांना मनापासून त्यांचं कौतुक करतो आणि त्यांच्या वाढदिवसाच्या त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमास प्रमुख ज्येष्ठ नेते माननीय सुरेश अण्णा घुले यांनी जितीन कांबळे यांनी आतापर्यंत केलेल्या कार्याची प्रशंसा केली व पुढील राजकीय कारकिर्दीत त्यांना शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी माजी उपमहापौर बंडूतात्या गायकवाड, नगरसेविका पूजाताई कोदरे, केशवनगर माजी सरपंच अजित गायकवाड, लालासाहेब गायकवाड, साहेबराव लोणकर, कैलास इंगळे, शिवसेना प्रमुख विक्रम लोणकर, तुषार गोफणे, बाळासाहेब चौधरी, संतोष भंडारी, योगेश उर्फ पप्पू लोणकर, अविनाश गायकवाड, सचिन चौधरी, चंद्रकांत सुराले, राहुल शिंदे, विजय दरेकर, रामभाऊ खोमणे, कार्यकारिणी सदस्य गणेश ढाकणे, निळकंठ माणिक शेट्टी, अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ हडपसर विधानसभा अध्यक्ष शंतनू जगदाळे, कार्यक्षम कार्याध्यक्ष अमर तुपे, अनिल लोणकर, मांजरी भागातील राष्ट्रवादी काँग्रेसचे मान्यवर प्रशांत दादा घुले, माजी सरपंच सुधीर अण्णा घुले, युवा नेते अजित बाबा घुले, ग्रामपंचायत सदस्य सागरजी बताले, मंगेशजी मोरे, राजेश आरणे, शकील सुतार, सुशीला अक्काले, गणेश उबाळे, सौरभ पानसांडे, लक्ष्मण भोसले तसेच भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष मोटघरे सर, दिलीप धाईंजे सर तसेच प्रभागातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली.
नितीन दादांचा हा वाढदिवस एक फुले शाहू आंबेडकरी चळवळीचं असं एक व्यक्तिमत्व, ते सतत या चळवळीच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधनाचे, परिवर्तनाचे उपक्रम या ठिकाणी राबवत असतात, कार्यक्रम घेत असतात आणि प्रत्येक गरजूवंताच्या पर्यंत ते पोहोचतात. हे दादांचं विशेष आहे. अशा माणसांचा सतत नेहमी करता या समाजामध्ये प्रबोधन आणि परिवर्तन त्यांच्याकडनं घडत असतं. फुले शाहू आंबेडकरी विचारधारा त्यांनी स्वीकारलेली आहे आणि म्हणून त्यांना या ठिकाणी त्यांचं कार्य पाहून राष्ट्रवादीसारख्या मोठ्या पक्षाचे ते उपाध्यक्ष आहेत, धम्मराज मंचाचे उपाध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर बुद्धदायत कमिटीचे ते उपाध्यक्ष आहेत आणि या संपूर्ण समाजातला ते एक आपल्या घरगुती बंधुभावासारख्या सगळ्यांना समानतेने या ठिकाणी न्यायाने या ठिकाणी आपला विचार ते देतात आणि सहकार्य करतात. अशा आदरणीय जितीन दादांना मी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
त्यांचं काम सामाजिक काम, कधी त्यांनी जातीभेदाचा कधी विचार न करता त्यांनी केलेलं सामाजिक कार्य, कोविड काळात त्यांनी जे काम केलं ते उल्लेखनीय कामगिरी त्यांनी केलेली आहे आणि ती कामगिरी ला नाव न ठेवण्यासारखे त्यांनी कामगिरी केलेली आहे. आणि त्याचबरोबर त्यांची सामाजिक कार्यात त्यांनी कधीही त्यांना आम्ही कधीही फोन केला तर ते कधीही आमचा फोन फोन उचलून लगेच आम्हाला सांगतात की तुमच्या काही प्रॉब्लेम असेल तर ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यांनी मोतीबिंदूचं ऑपरेशन फ्री ठेवलेलं आहे आणि त्यांनी मी त्यांना या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आमचे मित्र जितीन अनंत कांबळे समाजसेवक तर आहेतच, पंचायत समितीचे सदस्य, त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मी असा माणूस पाहिला नाही, अनाथ आश्रममध्ये जाऊन अनाथांना घरात नेऊन दिवाळी साजरा कर करणारा माणूस म्हणजे जितीन. दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
च्या आपले लोकप्रिय राष्ट्रवादीचे नेते जितीनदादा कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांनी जो कार्यक्रम ठेवलेला आहे, चष्मे वाटप तसेच डोळे तपासणी व मोती मोतीबिंदूचे ऑपरेशनसुद्धा त्यांनी फ्री फ्री ऑफ कॉस्टमध्ये ठेवलेले आहे. तर अशा वाढदिवसानिमित्त असे कार्यक्रम होणे खूप गरजेचे आहे. नाहीतर आपण आज समाजामध्ये एक विचित्र प्रकार बघतो की वाढदिवस आला की रात्री बाराच्या पुढे गाडीवर चौकामध्ये तलवार घेऊन हत्यार घेऊन केक कापतात. तर असला प्रकार जो जितीन दादांनी थांबवला आहे आणि इथून पुढं काही चांगले मार्ग दाखवलेले आहेत की वाढदिवस साजरा करायचा असेल तर समाजसेवा करावी आणि त्या समाजसेवेमार्फत काहीतरी आपले समाजाला आपण देणे आहे याची जाणीव करून द्यावी. त्या निमित्ताने जितीन दादांनी जो आजचा हा डोळे तपासणीचा आणि मोतीबिंदूचा ऑपरेशनचा कार्यक्रम जो ठेवलेला आहे खरंच उल्लेखनीय आहे. आणि मी त्यांना या वाढदिवसाच्या निमित्त पुनश्च एकदा त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातनं असेच केशवनगरमध्ये भरपूर लोकसेवा घडो अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
आमचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे शहराचे उपाध्यक्ष, माजी पंचायत समिती सदस्य सन्माननीय जितेंद्र आनंद कांबळे यांना हे फक्त संधी लागते, कुठल्याही संधी काय मिळेल त्याचं सोनं कसं करायचं हे आज दादाच्या हाताने आपण शिकलं पाहिजे. प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमामध्ये जितेंद्र दादांचा पुढाकार मोठा असतो. सन्माननीय पुणे शहराचे उपाध्यक्ष झाल्यापासून सन्माननीय आमदाराच्या माध्यमातून या ठिकाणी गावाचा विकास कसा होईल, कोणत्या अडीअडचणी कुठे आहेत, गोरगरिबांच्या घरात आपण कसं पोचू, या निमित्ताने दादाला फक्त संधी मिळते. त्याच संधीचा आज सन्माननीय जितेंद्र कांबळे यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी सर्व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आपण उपस्थित आहेत. त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मी जितेंद्र कांबळे यांच्या वतीनं आभार मानतो आणि त्यांना पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या त्यांना परत एकदा कोटी कोटी शुभेच्छा.
माझे शहर कार्यकारिणीमधले माझे वरिष्ठ उपाध्यक्ष जितेंद्रदादा कांबळे यांना यांनी जो कार्यक्रम ठेवला आहे आरोग्य शिबिराचा, हे छान ठेवलेला आहे आणि यांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.